नमस्कार पब्लिक, मी निशिकांत खैरनार पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बेसिकली आज आपण पुण्यामधील एक सगळ्यांना माहिती असलेलं असं ठिकाण एक्सप्लोअर करण्यासाठी आलो आहेत, ते म्हणजे Parvati hills. दोन मिनटं भेंडी काहीतरी चुकलं वाटतं. हा नाशिकचा पोरा चॅनल आहे की Pawarvlogs?
अरे अरे अरे, हे काय झालं? नक्की कोण आहे ते? पवार व्लॉगच्या चॅनेलवर यांची एंट्री झाली कशी? नक्की काय गोंधळ झालाय? हे जाणून घ्यायला व्हिडिओ बघत राहा, सगळा उलगडा लवकरच होईल. काहीतरी कन्फ्युजन आहे.
कन्फ्युजन आहे थोडंसं, बघायला लागेल.
निशिकांत भाऊ, इथं काय करता तुम्ही?
संदीप भाऊ
काय झालं? काय गडबड काय झाली नक्की?
गडबड नाही झालेली, सेटअप एक्सचेंज झालं. हे घ्या.
हा का? ओ चुकून मी आलोय नाशिकच्या पोराला, मी चाललोय माझ्या चॅनलवरती.
हो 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 चुकून चुकून हे घ्या हे घ्या हे घ्या हे घ्या हे घ्या
आता हे आमच्या दोघांचे सेटअप एक्सचेंज झालेलं आहे.
सेटअप एक्सचेंज झालं.
आता फायनल आपण पवार व्लॉग्सला आलेलो आहे. बाबा बाबा, माझं चॅनल आता सेफ आहे.
फायनली आपण नाशिकच्या पोरा चॅनलला आलेलो
मला असं वाटलं की बाबा आपला चॅनल हायजॅक होतं की काय. सो फायनली आता मित्रांनो, मी तुम्हाला परत माझं इंट्रोडक्शन देतो आपल्या चॅनलवरती. नमस्कार मित्रांनो, मी संदीप पवार तुमचं स्वागत करतो आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज मी पुण्याला Pune भटकंती करण्यासाठी आलो होतो आणि इकडचं एक परिचित अपरिचित असं लोकेशन आहे Parvati hills, तर ते लोकेशनला एक्सप्लोर करण्यासाठी आलो होतो. दुसरी गोष्ट, हे निशिकांत भाऊ जे आहेत त्यांची आणि माझी भेट झाली होती त्रिंगलवाडी किल्ल्याला. आज अराउंड एक वर्ष झाल्याच्या नंतर आम्ही मी पुण्यामध्ये आलो माझ्या मामाकडे आणि आमचा कॉलवरती बोलणं चालूच होतं, पण प्रत्यक्ष अशी भेट झाली नव्हती. फायनली आमची भेट झाली आणि आम्ही दोघांनी असं हां एक वर्षानंतर फायनली आमची भेट झाली आणि आम्ही असं ठरवलं की चला आता आलोच आहो पुण्यामध्ये, तर पुण्याचा पोरगा जर इकडे आहे, नाशिकचा पोरा चॅनलचा असला तरी पुण्यात असला तरी, तर Parvati hills हे लोकेशन आम्ही दोघांनी डिसाईड केलं आणि ट्रेकसाठी हे बेस्ट आहे.
पूर्ण एक वर्षानंतर. नाशिकचा पोरगा पुण्यामध्ये आहे.
आणि एक मित्रामित्रांची भेट आणि एक दोन छोटे छोटे हां हां आणि छोटे छोटे यूट्यूब चॅनलचा कोलॅबरेशनचा हे थोडासा प्रयत्न आहे.
छोटीशी ट्रेक पण होते आणि मित्रांची भेट होते, एक नवीन कोलॅबरेशन
आणि आता हा ट्रेक जो आहे तो मी आणि निशिकांत भाऊ आम्ही दोघं जण सोबत करणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हाला जर काही आवडलं नाही आवडलं तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर आवडलं असेल तर असेच लोकेशन आम्ही पुन्हा घेऊन येऊ आणि पुन्हा नाशिकचा पोऱ्या आणि पवार व्लॉगचं कोलॅबरेशन तुम्हाला बघायला भेटेल. तर
भेटेल नक्कीच भविष्यात. तर अजून खूप जास्त भेटतील, जसे की काही राईड झाल्या. आता पुढच्या काही दिवसात मी एक राईड प्लॅन करणार आहे संदीप भाऊंची, त्याबद्दल बोलणं झालेलं आहे.
हां
आजपर्यंत मी कोणाला काही सांगितलेलं नाही त्याबद्दल, पण नक्कीच करणार आहे. तीन दिवसाची राईड असणार आहे, ती नक्की बघा.
हां ठीक आहे, चालेल. तर मग आता बोलायचं तात्पर्य असं आहे, आता आपण आलोच आहोत पर्वती हिल्सला. तर इकडचा जो पण हिस्ट्री आहे, इकडचं लोकेशन आहे ते मी तुम्हाला दाखवायचा प्रामाणिक प्रयत्न करतो. आणि हे लोकेशन कसं वाटलं कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर
बोललो होतो तुम्हाला हा सीन होतो असं.
तर चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि हे लोकेशन कसं आहे काय आहे ते बघून घेऊया आणि चालू करूया पब्लिक. बाय. नमस्कार मित्रांनो, मी संदीप पवार आपलं स्वागत करतो या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलो आहोत पर्वती या ठिकाणी, जे आहे पुण्यामध्ये.
तर या या पर्वतीबद्दल थोडीशी माहिती जाणून घेऊया. पर्वती ही महाराष्ट्रातील Pune शहराच्या आग्नेय दिशेस उभी असलेली टेकडी आहे. पर्वताई देवीच्या नावावरून टेकडीस पर्वती हे नाव पडले. पुण्याच्या अनेक भागातून ती दृष्टीस पडते. हिच्या माथ्याची समुद्रसपाटीपासूनची उंची सुमारे सहाशे चाळीस मीटर एकवीसशे फूट अशी आहे. सुमारे एकशे तीन पायऱ्या चढून येथे पोचता येते. या पायऱ्या भव्य आणि नौबतखान्याजवळ संपतात. हिच्या माथ्यावर देवदेवेश्वर मंदिर आणि काही देवी देवतांचे मंदिरे आहेत. मराठा साम्राज्याचे पंतप्रधान असलेल्या नानासाहेब पेशवे यांनी तावरे पाटील याच्याकडून ही जमीन घेऊन देवदेवेश्वर मंदिर बांधून घेतले. तेवीस एप्रिल सतराशे एकोणपन्नास रोजी हे मंदिर उभे राहिले.
तर मित्रांनो, फायनली आपण आता Parvati hills ला आलेलो आहे. तर इकडे आल्याच्या नंतर डायरेक्ट आपल्याला विठ्ठल रखुमाई मंदिर दिसतं. तिकडनं आपण जर पुढे आलो तर ह्या डाव्या बाजूला आपल्याला बाजीराव पेशवे आहेत ना ते, त्यांचं संग्रहालय बघायला भेटतं. आणि इकडे राईट साईडला जो एक रस्ता जातो तिकडे एक मंदिर आहे. तर आता आपण सध्या जाऊया, पहिला मंदिराचं दर्शन घेऊया, मंदिराबद्दल किंवा तिथे अजून असलेल्या ऐतिहासिक गोष्टींबद्दल जाणून घेऊया आणि त्याच्यानंतर मग असं करत करत हा जो पण लोकेशन आहे एक्सप्लोर करूया. आणि बघायला गेलं तर मुश्किलने पंधरा मिनटामध्ये आपण वरती चढतोय, एवढं पण उंचावर तर नाही आहे. सो ज्यांना थोडंसं असं थकवा जाणवतो, चालायचा प्रॉब्लेम आहे, त्या लोकांनी पण इथं आलात ना तर हा छोटा मोठा ट्रेक आपण इझिली करू शकतो. सो सो फायनली आपण पोचलो आहे. तर मित्रांनो, आता आपण देवदेवेश्वर मंदिरामध्ये चाललो आहे आणि सुरुवातीलाच तुम्ही बघू शकताय असा एक खूप छान असं गेट आहे. आणि गेटच्या नंतर आतमध्ये गेल्याच्या नंतर आपल्याला सर्वात पहिला बघायला भेटतो नंदी मंडप. नंदी मंडपच्या नंतर आपल्याला तिथे जनार्दन विष्णू मंदिर बघायला भेटतं आहे. आणि एवढ्याशा कमी जागेमध्ये म्हणजे इथे सूर्यनारायण मंदिरसुद्धा आपण बघू शकतो. सर, हे छोटे छोटे मंदिर ह्या Parvati hills वरती आहेत आणि ह्या देवी देवतांचं आपल्याला दर्शन घ्यायला जमेल. सो आता वन बाय वन आपण जाऊया, त्या देवांचं दर्शन घेऊया आणि त्यांच्या आशीर्वादाने पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
मंदिर परिसरातील चौकोनी बैठकीच्या चार कोपऱ्यात चार लहान मंदिर आहेत. ती सूर्यदेव आग्नेय, गणेश नैऋत्य, अंबाबाई वायव्य आणि विष्णू ईशान्य यांना समर्पित आहे. मंदिरात भगवान शंकर, पार्वती आणि गणेश यांच्या धातूच्या मूर्ती आहेत. त्या तीन मूर्ती सतराशे एकोणपन्नासमध्ये मुळात सोन्याने बनवलेल्या होत्या. एकोणीसशे बत्तीसमध्ये त्या चोरीला गेल्या व त्या जागी त्याच्या हुबेहूब दिसणाऱ्या अन्य धातूच्या मूर्ती ठेवल्या गेल्या.
तर हे होतं देवदेवेश्वर मंदिर आणि याच्या अवतीभोवती असलेली चार मंदिरं. तर आता आपण मुख्य गे दरवाजातून किंवा ह्या मधल्या एका पायरीवरनं जी पायरी आपण बघितली तिथनं जाऊया आणि नाना पेशवे यांचं जे संग्रहालय आहे किंवा जे खाली संग्रहालय आहे ते बघूया आता उघडं आहे का. आम्ही लास्ट टाईम गेलो, आता जस्ट गेलो होतो थोड्या वेळापूर्वी, तर ते बंद होतं. तर आता खाली जाऊन बघूया, जर आपल्याला ते संग्रहालय बघायला भेटलं तर खूप चांगली गोष्ट होऊन जाईल.
इसवी सन सतराशे सहासष्टमध्ये माधवराव पेशव्यांनी, ज्याच्यात चार लहान मंदिरे आणि एक मुख्य मंदिर यांचा समावेश होतो, असे हे शिवपंचायत विकसित केले.
देवदेवेश्वर मंदिर बघितल्याच्या नंतर आता आपण वरती मंदिर एक्सप्लोअर केलं, बट आता इथे तुम्ही बघू शकता की पेशवा म्युझियम असं नाव आहे. संग्रहालय प्रवेश शुल्क वीस रुपये, परंतु I don't know Y ते आता बंद आहे. तर हे बंद आहे, बट आता इथे पण आपण जाऊ शकतो, तिथे समाधी वगैरे आहे असं बोलतात. तर आता त्या लोकेशनला आपण जाऊया आणि ती समाधी वगैरे काय आहे ते आपण एक्सप्लोअर करूया. तर ही वास्तू आहे नानासाहेब पेशवे यांचे समाधीस्थान. इकडे आपण वाचू शकताय की श्रीमंत बाळाजी बाजीराव तथा नानासाहेब पेशवा यांचे चिरविश्रांती स्थान. तर इथे दोन्ही साईडला तोफा बघायला भेटतात, तोफ गाडी बघायला भेटतात. आणि यांच्याबद्दल थोडीशी एक माहिती अशी आहे की इकडे आपल्याला बघायला भेटतं की श्रीमंत बाळाजी बाजीराव उर्फ नानासाहेब पेशवे यांचे निधन पर्वतीवर शके सोळाशे त्र्याऐंशी ज्येष्ठ वद्य सहा म्हणजे इसवी सन सतराशे एकसष्ट जून तेवीस रोजी झाले. त्यांचे दहन नडगे मोडीच्या पुलाच्या दक्षिणेस लाकडी संभाजी पुलाजवळ झाले. तेथे त्यांचं स्मारकसुद्धा आहे. तर सध्या आता आपण आलेलो आहोत तर इथं त्यांचं समाधीस्थळ आपण बघून घेऊया.
नाव नानासाहेब पेशवे उर्फ बाळाजी पेशवे. घराणे पेशवे घराणे. जन्म आठ डिसेंबर सतराशे वीस. कारकीर्द सतराशे एकवीस ते सतराशे एकसष्ट. पत्नीचे नाव गोपिकाबाई. मुले विश्वासराव, माधवराव आणि बायाबाई. मृत्यू तेवीस जून सतराशे एकसष्ट.
तर हेच हे नानासाहेब पेशवे यांचं समाधीस्थळ आहे आणि इकडे बघू शकता हा गाभारा खूप छान या लोकांनी स्वच्छ आणि मेंटेन ठेवलेला आणि ह्याच्या ह्या गाभाऱ्यामध्ये यांच्याबद्दलच्या बऱ्याचशा माहिती आपल्याला बघायला भेटतात. तर मी आता बॅक कॅमेऱ्याने तुम्हाला तो दाखवायचा प्रयत्न करतो. तर हे आहे समाधीस्थळ आणि इकडे बघू शकता तुम्ही.
नानासाहेबांनी Pune शहराच्या उन्नतीसाठी खूप मोठे योगदान दिले. त्यांना पंचवीस जून सतराशे चाळीस रोजी छत्रपती शाहू महाराजांनी पेशवाईची वस्त्रे सातारा दरबारी प्रदान केली. त्यांच्या पेशवाईच्या काळात मराठा साम्राज्याने बाळसे धरले. मराठ्यांनी उत्तर भारतात जरब बसवली आणि साधारण इसवी सन सतराशे साठच्या आसपास मराठा साम्राज्य ही भारतीय उपखंडातील एक बलाढ्य अशी ताकद होती. परंतु सतराशे एकसष्टच्या तिसऱ्या पानिपत युद्धात मराठ्यांचा झालेला पराभव हा त्यांच्या सोनेरी कारकिर्दीला डागाळून टाकणारा होता. त्याच पराभवाच्या धक्क्याने तेवीस जून सतराशे एकसष्ट रोजी त्यांचा मृत्यू झाला. मुख्य मंदिराच्या पश्चिमेला भगवान कार्तिक स्वामींचे मंदिर आहे. तिथे महिलांना प्रवेश वर्ज्य आहे.
मित्रांनो, हे बघ हे जे आता तुम्ही बघताय मंदिर, हे कार्तिक स्वामी मंदिर आहे. तर ह्या मंदिराला देखील कुलूप लागलेलं आहे. तर बाहेरनंच आशीर्वाद घेऊन आता या मंदिराबद्दल तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, फायनली आपण शेवटच्या टप्प्यात आलो आहे. इथे श्री विष्णू नारायण मंदिर आहे. तर बघू शकताय किती सुंदर मंदिर आहे. या मंदिराची स्थापना इसवी सन सतराशे अठ्ठावन्न रोजी करण्यात आली होती. तर मित्रांनो, हा होता आपला आजचा शेवटचा लोकेशन आणि हे होतं Parvati hills लोकेशन जे काही पुण्यात आहे. आणि मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ह्या लोकेशनला तुम्ही या भेट द्या, खूप छान लोकेशन आहे. आणि तुम्ही वन डे पिकनिकसाठी सुद्धा पुण्यामध्ये जर राहत असाल तर तुम्ही येऊ शकता. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आत्तापुरतं एवढंच आहे आणि हे होतं Parvati hills लोकेशन. तर हे लोकेशन तुम्हाला कसं वाटलं हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तुर्तास मी संदीप पवार या व्हिडिओमध्ये इथंच थांबतोय, आपली रजा घेतोय. भेटू लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
काय करता तुम्ही?
संदीप भाऊ,
काय झालंय? काय गडबड काय झाली नक्की?
गडबड नाही झालेली, सेटअप एक्सचेंज झालं. हे घ्या,
हा का? ओ चुकून मी आलोय नाशिकच्या पोराला, मी चाललोय माझ्या चॅनलवरती. आता हे आमच्या दोघांचे सेटअप एक्सचेंज झालेले आहे.
सेटअप एक्सचेंज झालेलं.
आता फायनल आपण Pawarvlogsला आलेलो आहे.
बॅक कॅमेऱ्याने मी बॅक बॅक कॅमेऱ्याने मी हे मंदिर दाखवायचा तुम्हाला प्रयत्न करतो.